नमस्कार मित्रांनो, आपण पाहणार आहोत की ओवीकडून जानकीचा तिच्या आईसोबतचा लहानपणीचा फोटो फाटलेला असतो. तेव्हा ओवीला अतिशय दुःख होते. ती जानकीला बोलते, तुझ्याकडून हे सर्व चुकून झालं आहे. माझ्या आईची आणि माझी ती शेवटची आठवण होती. जरी तो फोटो माझ्याकडे राहिला नसता तरी माझी आई मला कधीच भेटली नसती. त्यानंतर आपण पाहतो ऐश्वर्याला समजते की लताची मुलगी जानकी आहे. तेव्हा ती लताला आपणच तिची मुलगी असल्याचे सांगते आणि तेव्हा लताचा देखील तिच्या बोलण्यावर विश्वास बसतो आणि लता ही ऐश्वर्याला बोलते, आता ही तुझी आई तुझ्या प्रत्येक कामामध्ये तुझी साथ देईल. तेव्हा ऐश्वर्या ही तिला त्याला सांगते की परंतु हे गुपित आपल्या दोघींमध्येच राहील, कुणालाही कळता कामा नये. आणि तेव्हा लता देखील तयार होते. त्यानंतर आपण पाहतो की लताच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू आलेले असतात आणि त्याच वेळेस त्या ठिकाणी जानकी येते आणि जानकी लताला बोलते की लता ताई काय झालंय, काय लपवत आहात? तेव्हा लता ही आपले अश्रू पुसण्याचा प्रयत्न करते आणि बोलते की काहीच नाही. तेव्हा जानकी लताला बोलते की खोटारडी व्यक्ती देखील आपल्या चेहऱ्यावरचा आनंद आणि दुःख लपवू शकत नाही. आणि तेव्हा लता ही आपला चेहरा लपू लागते आणि येणाऱ्या पुढील भागात लता तिची खरी मुलगी ही ऐश्वर्या नसून जानकी आहे हे सत्य तिला समजेल का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.